काही दिवसांपूर्वीच आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर याने पूजा बिरारी सोबत लग्नगाठ बांधली. या दोघांचा प्रेमविवाह झाला आहे, पण त्यांचे सूत कसे जुळले हे फारसे कोणाला माहीत नाही. त्यानिमित्त दोघांनी नुकतीच मुलाखत दिली, ज्यामध्ये बरेच गमतीशीर किस्से समोर आले. विशेष म्हणजे पूजा आपल्या घरची सून व्हावी हा आदेश बांदेकर यांचाच हट्ट होता. याबद्दल सांगताना सोहम राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत म्हणाला की, मला पूजा आवडत होती, पण मी तिच्याबद्दल थोडा साशंक होतो. मला माझ्या बाबांचा एक मेसेज आला की तू मर्द असशील तर तिच्याकडून होकार मिळवशील. त्याचा हा मेसेज बघून मी म्हणालो, हे काय बोलतोयस तू बाबा? तो म्हणाला, मुलगी चांगली आहे, तुझ्या नखऱ्यामुळे ती घालवू नकोस. मला आधी वाटलं बाबा मस्करी करत आहेत, पण ते सिरियस होते. माझी आजी आणि मावशी सुद्धा मालिका पाहून सांगायचे की ही जरा बघ, ही खूप छान आहे. त्यानंतर सोहमने त्यांच्या पाणीपुरी डेटचा किस्सा सांगितला. तो म्हणाला की मी मध्यंतरी सोशल मीडियावर एक सिरीज सुरू केलेली. कोणत्या परिसरात काय खायला छान मिळतं हे मी दाखवायचो. तेव्हा मी एकदा रामेन बाउलचा फोटो शेअर केला, त्यावर हिचा आम्हाला मेसेज आला की ही जागा कुठे आहे वगैरे. मग मी तिला सगळी माहिती पुरवली. त्यानंतर आणखी एका पोस्टवर तिने मला रिप्लाय दिला होता. हळूहळू आमचं बोलणं सुरू झालं, तेव्हा मला समजलं की तिला पाणीपुरी खायला प्रचंड आवडतं.
मग मी तिला म्हणालो की तू एकदा मला भेटशील का? मी तुला सगळ्यात उत्तम पाणीपुरी खायला घेऊन जातो. अशी पाणीपुरी तू कधी खाल्लीच नसशील. मग ती मला भेटायला तयार झाली आणि आम्ही ठाण्याला पाणीपुरी खायला गेलो. तेव्हा मला एकमेकांचा स्वभाव सारखा असल्याचं जाणवलं. या मुलाखतीत सोहमने पूजाची बांदेकर फॅमिलीशी भेट कशी घडवली याबद्दल सांगितले. तो म्हणाला की मी पूजाला कानातले गिफ्ट केले होते. ते फोटो मी बाबांना फॉरवर्ड केले. तेव्हा त्यांना समजलं सुनबाई घरी यायला तयार आहेत.
मग जेव्हा पूजा माझ्या घरच्यांना भेटायला आली तेव्हा तिने तेच कानातले घातले होते. आम्ही सगळे मिळून जेवायला गेलो तेव्हा गप्पांमध्ये लग्नाचा विषय निघाला आणि त्यातच लग्नाची तारीख ही फिक्स झाली. पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांचे लग्न दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले होते. तुम्हाला ही जोडी आवडते का? कमेंट करून सांगायला विसरू नका.